sayali arjunवर चिडलेली असते की कशाला ते तन्वी खरी आहे का खोटी आहे करायची आहे आणि प्रिया ही खूप शाणी आहे, चालाक आहे, ती असं काही कळू देणारच नाही. sayali हे सगळं सांगत असते तेव्हा arjun म्हणतो आता हे बोलून काही फायदा आहे का, सगळं झालं आता आणि आता आपल्याला मधुभाऊंच्या केसचा विचार करायला हवा. arjun म्हणतो मी तिच्या प्रेमात पडलो आहे हे तिला असं वाटतंय, त्यामुळे ह्याचाच फायदा उचलायला हवा, हवं तर मी तिला बाहेर घेऊन जातो. हे सगळं बोलतच असतो तेवढ्यात sayali त्याला थांबवते आणि म्हणते आता हे बस करा, खूप झालं, ती प्रिया अशी नाही ऐकणार आहे, तिला तुम्ही एवढं हलक्यात समजू नका, ती खूप चालाक आहे आणि आता दुसरा मार्ग शोधा, प्रियाचा मार्ग सोडा आता, ती काहीच सांगणार नाही आहे. असं म्हणून ती तिथून निघून जाते आणि arjun विचार करत बसतो की आता काय करायचं पुढे, कसं प्रियाला बोलतं करायचं आहे. तन्वी आणि अस्मिता बोलत बोलत बाहेर येत असतात तेवढ्यातच अस्मिता तिला म्हणते कुठं होतीस, मी तुला शोधत होते. तर ती म्हणली मी arjunच्या रूममध्ये होते. आणि तेवढ्यातच पाठून रविराज हे ऐकतात. रविराज म्हणतात arjunच्या रूममध्ये तू काय करत होतीस? तेव्हा ती सगळं सावरते आणि म्हणते की नाही, मी आधी मैत्रिणीकडे अभ्यासासाठी गेलेली, मग arjunला कॉफी हवी होती म्हणून मी त्याच्या रूममध्ये गेले. रविराज म्हणतात ठीक आहे म्हणून. रविराज तन्वीला विचारतात तू आता कुठे चालली आहेस? तर ती म्हणते कॉलेजला जाते, आईची सेवा झाली, आता कॉलेजला जाते, माझा अभ्यास बुडतोय ना. तर ते विचार करतात की प्रतिमामुळे हिच्या अभ्यासावर परिणाम नको व्हायला, म्हणून ती तिथून निघून जाते आणि रविराज हेच विचार करत बसतात. इथे तन्वी महिपत, नागराज, साक्षी ह्यांच्याशी बोलत असते. सगळेजणच प्रियावर चिडलेले असतात की arjunला संशय आलाच कसा तिच्या तळपायाच्या जन्मखुणेबद्दल. आणि तिला बोलतच असतात तेवढ्यात ती म्हणते तुम्हाला काय मी मूर्ख वाटले का? तर सगळेच तिला सांगत असतात तू कधी तुझं डोकं वापरत नाही, ही वेळ आलीच कशी, ही वेळ येऊ कशी दिली तू? तर ती सगळ्यांना गप्प करते आणि म्हणते माझं ऐकणार आहेत का, मी माझं पूर्ण बोलणं झालं नाही आहे. ती म्हणते मी जेव्हा arjunच्या रूममध्ये गेलेली, माझ्या पायावर कॉफी पडलेली, तेव्हा मी ते धुवून बाहेर आली, तेवढ्यातच ते निशाण दिसले arjunला. हे मी सगळ्या गोष्टी ऐकल्या arjunच्या रूमच्या बाहेर उभं राहून. मला समजलं की arjunला संशय आला आहे आणि तो आता काय प्लॅन करतो आहे, त्यामुळे मीच त्याचा प्लॅन फ्लॉप करण्यासाठी मी हे जन्मखूण परमनंटली काढून घेतली माझ्या पायावर. हे ऐकल्यावर सगळेजणच खुश होतात, नागराज, महिपत, साक्षी. ते लोकं म्हणतात नशीब यावेळेला तरी डोकं वापरलं. तर ती म्हणते का, माझं डोकं आहे, मला माहिती आहे. सगळेजणच तिची तारीफ करत असतात. तेवढ्यात ती म्हणते की का बोलायच्या वेळेला तर खूप बोलता, तारीफ करायच्या वेळेला एवढं कंजूसपणा कशाला करतात? तर साक्षी म्हणते तारीफ करायची असती तेव्हा आम्ही बरोबर तारीफ करतो, पण चुकीचं असलं तर चुकीचं. नंतर इथे घरी प्रतिमाला औषध देत असते आणि बोलत असते, तेवढ्यातच तिकडे sayali येते.
तर प्रिया तिला म्हणते की काय आलीच परत पुढे पुढे करायला. तेव्हा sayali म्हणते ह्या खोलीत पाणी संपलं आहे, त्यामुळे मी पाणी घेऊन आले, दुसरं काही नाही, हे तुला कळलंच नसेल नाही. आणि प्रिया तिथून रागाने निघून जाते. sayali पाणी ठेवते आणि प्रतिमा त्याला विचारते, ठीक आहे ना, तुम्ही आता झोपा. sayali प्रतिमाला सांगते की आमचं हे असं चालूच राहतं, आम्ही एकत्रच वाढलो ना, त्यामुळे आमचं हे कुरबुर चालूच राहते, तुम्ही तर लक्ष नका देऊ. तेव्हा प्रतिमा sayaliला सांगते की तू बोलायला चांगली आहेस पण ती नाही म्हणून असा इशारा करते. तेव्हा sayali म्हणते ती लहानपणापासून तशीच आहे, त्यामुळे तुम्ही तिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. ती हो म्हणते आणि sayaliला तिकडे बसायला सांगते, पण sayali म्हणते मला बरीच कामं आहेत, तुम्ही झोपा, मी कामं करते. तेव्हा ती म्हणते ठीक आहे. इकडे arjun आणि चैतन्य स्टडीमध्ये बोलत असतात. arjun चैतन्याला सांगतो की तिच्या पायावर खरंच खूण आहे आणि ती परमनंट खूण आहे, स्केच पेनचा मार्क नाही आहे. तेव्हा चैतन्य म्हणतो हे कसं शक्य आहे, ट्रूथ आणि डेअर खेळताना मी बघितलं होतं, तिचा पाय अगदी स्वच्छ होता, त्याच्यावर कोणतीच खूण नव्हती. तर तो arjun म्हणतो तुला काहीतरी गैरसमज झाला असेल. चैतन्य म्हणतो गैरसमज कसा होईल, मी बरोबर तिचा तळ पाय बरोबर दोन तीन सेकंड बघितला होता. तर arjun म्हणतो तू दोन तीन सेकंड बघितला होता, मी दोन तीन मिनटं बघत होतो, तिच्या पायावर जन्मखूण आहे आणि ते परमनंट आहे, ती स्केच पेननी केलेलं वाटत नव्हतं. त्यामुळे आपण हा विषय इथेच थांबूया, तीच खरी तन्वी आहे हे समजूया. तर चैतन्य त्याच्याशी बोलत असतो की नाही हे चुकीचं आहे, असं कसं होऊ शकतं. तेवढ्यातच हे सगळ्या गोष्टी प्रिया ऐकत असते आणि लगेच ती येऊन अर्जुनच्या गळ्यात पडते, arjun करून चल ना आपण गप्पा मारूया, आणि अर्जुनच्या खांद्यावर डोकं ठेवते. इथे चैतन्य अकवर्ड होतो, अर्जुनसुद्धा अकवर्ड होतो. तो म्हणतो आम्ही केसबद्दल डिस्कस करतो, आपण नंतर बोलूया. तर ती म्हणते नाही आत्ताच बोलायचं आहे, चल आपण बाहेर फिरता फिरता बोलूया म्हणून. तर ती त्याला तिथून घेऊन जाते. प्रिया आणि arjun बाहेर वरंड्यात उभे असतात, गप्पा मारत असतात, लहानपणाच्या गोष्टी काढतात, पण अर्जुनला काही त्यात रस नसतो. पण प्रिया मुद्दामून त्याला तिकडे अडकवून ठेवते आणि मुद्दामून ती त्या खुनाच्या दिवशीचा विषय काढते. तेव्हा अर्जुनला वाटतं ती खरंच आता बोलेल म्हणून. अर्जुनसुद्धा मूर्ख आहे, वकील कोणी बनवलं माहीत नाही, असा काहीतरी मूर्खपणा करत असतो आणि तो तिला बोलतं करत असतो. तिला त्याला वाटतं की ती मला आता सांगेल, आपण तिला बरोबर जाळ जाळ्यात अडकवलं आहे. पण ह्याचं उलट असतं, प्रियाने त्याला आपल्या जाळ्यात अडकवलेलं असतं. ती बोलता बोलता मुद्दामून खोकायला लागते, पाणी पाणी करते. तेवढ्यात arjun आतमध्ये जातो आणि डायनिंग टेबलवरनं पाणी घेतो. इकडे sayali त्याला विचारते काय झालं काय झालं, कोणाला पाणी देतात, तर तो काही सांगत नाही, तो तिथून पळून जातो. sayali म्हणते हे बहुतेक परत प्रियाला भेटायला गेले, ह्यांना कसं कळत नाही की प्रिया काहीच सांगणार नाही, दुसरा मार्ग शोधायला हवा. इकडे arjun तिला पाणी पाजतो आणि म्हणतो बोल ना काय बोलत होती. तेव्हा प्रिया म्हणते काय बोलत होती मला काहीच आठवत नाही. प्रिया नाटक करते. मग परत तो विषय काढतो की तू काहीतरी सिनेमाचा आणि त्या दिवशीचा रात्रीचं बोलत होती. ती म्हणते हां हां हां. ती मुद्दाम अर्जुनला अडकवते या सगळ्या ह्याच्यामध्ये.